स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी आठ एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. पुरस्कार व गौरव. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी मित्र विभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. मित्र विभूषण पुरस्काराची सुरुवात माजी राष्ट्राध्यक्ष महिंद राजपक्षे यांनी दोन हजार आठ मध्ये केली. दोन. संरक्षण व नौदल. राजनाथ सिंह यांनी कर्नाटक राज्यातील कारवार नौदल तळावरून सागर जहाजाला हिरवा झेंडा दाखवला. भारत आणि श्रीलंका यांच्यात सात संरक्षण करार झाले. भारताची संरक्षण निर्यात आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये दोन पूर्णांक शहात्तर शतांश अब्ज डॉलर इतकी झाली आहे. तीन. नेमबाजी. सिफत कौर हिने पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात सुवर्ण पदक जिंकले. बॉक्सिंग. विश्वचषक बॉक्सिंग स्पर्धा, ब्राझील. अभिनाश जामवाल पासष्ट किलो गटात अंतिम फेरी गाठली व रौप्य पदक जिंकले. हितेश गुलिया सत्तर किलो गटात अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय व सुवर्ण पदक विजेता. भारताने एकूण सहा पदके जिंकली. चार. स्मार्ट सिटी योजना. स्मार्ट सिटी योजना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे संपली. पाच. शेती व ग्रामीण अर्थव्यवस्था. देशातील शेतकऱ्यांचे दरमहा सरासरी उत्पन्न वजा तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. मेघालय राज्य निव्वळ शेती उत्पन्नात पहिल्या क्रमांकावर. महिलांच्या नावावर बँक खाती एकोणचाळीस पूर्णांक दोन दशांश टक्के. ग्रामीण महिलांची बँक खाती बेचाळीस पूर्णांक दोन दशांश टक्के. मनरेगा अंतर्गत सर्वाधिक वाढ महाराष्ट्र राज्यात. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना छत्रपती संभाजीनगर जिल्हा देशात अव्वल. सहा. निर्यात. दोन हजार चोवीस मध्ये भारताने अमेरिकेला नऊ पूर्णांक एकाहत्तर शतांश अब्ज डॉलर कापड निर्यात केले. भारत कापड निर्यातीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. सात. पूल व पायाभूत सुविधा. तामिळनाडू रामेश्वरम येथे देशातील पहिला vertical sea bridge Pamban bridge उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. पुलाची लांबी तीन पूर्णांक दोन शतांश किलोमीटर. आठ. राजकीय नियुक्ती. एम ए बेबी यांची C P I M माकप पक्षाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे अडतीस the great western he Atlantic महासागर पार करणारी पहिली वाफेची आगबोट ब्रिस्टॉलहून न्यूयॉर्कला पोहोचली. अठराशे सत्तावन्न मंगल पांडे यांना फाशी. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामातील पहिला क्रांतिकारक. एकोणीसशे अकरा डच भौतिकशास्त्रज्ञ हाय कोन्नेस यांनी अतिसंवाहकतेचा शोध लावला. एकोणीसशे एकवीस आचार्य विनोबा भावे यांनी पवनार आश्रमाची स्थापना वर्धा येथे केली. एकोणीसशे एकोणतीस भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी दिल्लीतील सेंट्रल असेंब्लीत बॉम्बस्फोट केला. एकोणीसशे पन्नास भारत पाकिस्तान दरम्यान लियाकत नेहरू करार झाला. एकोणीसशे त्र्याण्णव मॅसेडोनिया राष्ट्र संयुक्त राष्ट्रांत सामील झाले.
दोन हजार चोवीस झिम्बाब्वेने झिम्बाब्वे गोल्ड हे सोन्याच्या साठ्यावर आधारित नवीन चलन सुरू केले. जन्मदिवस तेराशे त्रेसष्ट मंगोलियाचा राजा तैमूरलंग. एकोणीसशे अडतीस कोफी अन्नान संयुक्त राष्ट्रांचे सातवे सरचिटणीस. मृत्यू दिवस अठराशे सत्तावन्न मंगल पांडे अठराशे सत्तावन्नच्या उठावातील शूरवीर. एकोणीसशे सहा एक्स्टेडिटर अल्झायमरने प्रभावित पहिली रुग्ण. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.